पुण्यात हिंदू मुलीच्या सन्मानावर मोठा डाका. कॅम्प परिसरातील जिम आणि जिहादी ट्रेनरचा घाणेरडा कट. मार्शल आर्ट शिकविण्याच्या बहाण्याने हिंदू मुलींचं शोषण आणि त्यानंतर धर्मांतरासाठी जबरदस्तीचा दबाव. पुण्यातील कॅम्प परिसरात ओकिनावा जिममध्ये हिंदू मुलींचं शारीरिक आणि मानसिक शोषण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडित मुलीने थेट Sudarshan न्यूजला सांगितलं की ट्रेनर जिहादी जमील खान प्रशिक्षणाच्या बहाण्याने तिला अश्लील स्पर्श करायचा, चेंजिंग रूममध्ये घेऊन जायचा आणि तिचा गैरफायदा घेत होता. या जिहाद्याने जिमच्या नावाखाली अनेक हिंदू मुलींचं धर्मांतरण केल्याची माहिती समोर येते, पण मुली त्याला घाबरत असल्याने पुढे कोणीही येत नाही. हा प्रकार उघड झाल्यानंतर एक धक्कादायक सत्य समोर आलाय. पुण्यातील जिममध्ये हिंदू मुलींना टार्गेट करून लव्ह जिहादचा रचला जातोय मोठा कट. पुण्यात हिंदू मुली सुरक्षित आहेत का? जिहादी ट्रेनरच्या या गंड्यांना थांबवणार कोण? Sudarshan न्यूज या प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहे आणि दोषींना शिक्षा होईपर्यंत आमचा लढा सुरू राहील.
धक्का बसला हे सगळ्या घटनामुळे. त्याने मला लाईक जिमच्या नावावर, मार्शल आर्ट्सच्या नावावर बोलवलं. रविवारी personal and personal training extra classes म्हणून बोलवलं आणि तिथे स कोणी नसताना तो मला प्रायव्हेट जागाला हात लावायचा आणि मला म्हणायचा, हे कॉमन आहे, हे चालत राहतं. आणि मला पहिले खूप लाईक मी धक्कादायक होतं माझ्यासाठी. म्हटलं हे असं कसं काय करू शकतात. मग नंतर मला वाटलं की जर आपल्याला शिकायचंय, पुढे जायचं तर हे करावं लागेल. कारण तो जसं सांगत होता की हे सगळं नॉर्मल आहे म्हणून. हळूहळू तो माझ्या शरीराला चिपकत गेला. वॉशरूममध्ये जेव्हा मी हात धुवायला जायचे लेडीज वॉशरूममध्ये, तो माझ्या मागं मागं येऊन तो मला म्हणायचा, आपण इथे स्ट्रेचिंग करू, हे करू, ते करू. आणि तिथेच मला तो अगदी माझ्या अंगाला चिटकायचा. पुलअप्सच्या नावावर तो माझ्या अख्ख्या प्रायव्हेट भागाला हग करून लाईक असं मिठी मारून सपोर्ट द्यायचा प्रयत्न करायचा, जेव्हा मी त्याला नको म्हणायचे. त्याने अनेक वेळा मला बोललेलं होतं की तू माझी गर्लफ्रेंड हो. मी त्याला खूप वेळा नकार दिला. त्याला म्हटलं मी, तुम्ही माझे शिक्षक आहेत, तुम्ही माझ्या बापाच्या वयाचे आहेत. त्याचं वय एक पन्नास वर्ष आहेत, पन्नास वर्षाच्या वर, माझ्या बापासारखा दिसणार तो. तो मला तसा हात लावतो, तसल्या नजरेनं बघतो. मला खूप घीण आली त्यावर. मी त्याला खूप वेळा पोस्ट केला की असं करू नकोस, तू माझ्या बापाच्या वयाची आणि मी माझी तुझ्या माझ्या वयाची तुझी मुलगी आहे. खूप वेळा त्याला समजवलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. आणि खूप लोकांसमोर म्हणायचा की हे जे मी करतोय ते मी फक्त मार्शल आर्ट शिकवतोय, असं नाही की मी तिला चुकीचा स्पर्श करतोय.
हा प्रकार किती दिवस चालला होता?
हा प्रकार लाईक एक महिना कंटिन्यू त्याने मला हात लावलं. मंडे टू सॅटर्डे त्याने मला सकाळी बोलून हात लावला आणि संडेला पर्सनल ट्रेनिंग म्हणून तो बोलवायचा. सर्व स्टुडंट आले, ते गेल्यानंतर मला म्हणायचा तुझ्याशी काही गप्पा मारायची म्हणून थांबवायचा तो मला. आणि मला म्हणाय तेव्हा मला ट्रेनिंग द्यायला लागायचा आणि तसा तसा हात लावायचा.
अशा अनेक मु- मुली असतील का त्याच्यामध्ये?
तिथे अनेक मुली आहेत. काही मुली आहेत ते फसून थांबले तिथे. ते बोलू शकणार नाही. त्यांनी तिथे त्यांना ट्रॅपमध्ये घेतलेलं आहे. ते बोलू शकणार नाही. पण तिथे खूप मुली फसलेले आहेत अजून अजूनही.
त्याचं नाव काय आहे आणि हे हा प्रकार कुठे झाला?
त्याचं नाव जमील खान आहे आणि हा प्रकार एडी कॅम्पमध्ये ओकिनावा जिमच्या नावावर कुठे जात असाल जिम किंवा व्यायाम ठिकाणी कुठेही, जिहाद ह्या लोकांपासून लांब राहा. कारण हे गोड बोलून आपल्या ट्रॅपमध्ये फसवतात आणि घाणेरडे स्पर्श करण्याचा आणि वापर करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या धर्मामधून कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. हिंदू मुलींना ते फक्त हाच प्रकार करतात. कारण खूप वेळा हेच केस आलेले सा समोर. तर माझी खूप विनंती आहे की तुम्ही जिहाद ह्यांच्यापासून लांब राहा.
तुझं धर्मांतर करण्यासाठी तुझ्यावरती प्रयत्न केले गेले काय?
हो, त्यांनी केलेलं होतं. तो मला सतत म्हणत होता की आमचा अल्लाच सर्व आहे, दुनियावर एकच राज करतो. तो आमच्या हिंदू धर्माबद्दल पण खूप अपमान करायचा. मंदिरात गेल्यावर तो मला टोकायचा. तो मला म्हणायचा की हे नाही, तसं नाही, आमच्या धर्मात असं नाही चालत, तसं नाही चालत. तो स्वतःचे धर्माचे नियम ते सगळं माझ्यावर थोपायचा.